आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
शासकीय कागदपत्रांची पूर्तता करूनच भक्तनिवासाचे बांधकाम करणार, दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांची पत्रकार परिषदेत ग्वाही. श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवस्थानतर्फे नियोजित यात्रीनिवासाचे बांधकाम तात्पुरते स्थगित केले असून शासकीय कागदपत्रांची पूर्तता करूनच बांधकाम करणार आहोत. यामुळे सर्व भक्तगणांची सोय होणार असून सर्व पुजारी मंडळी व भक्तांना विश्वासात घेऊनच दत्त देवस्थानचा कारभार सुरू असल्याचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मुकुंद वाडीकर पुजारी यांच्या निवेदनाचे निरसन करण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी दत्त देवस्थानचे माजी विश्वस्त मुकुंद वाडीकर पुजारी यांनी देवस्थान कारभाराबाबत पत्रकार परिषद घेऊन निवेदन प्रसिद्ध केले होते. भक्तनिवास बांधकाम तसेच इतर काही मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते. यावर बोलताना अध्यक्ष वैभव काळू पुजारी म्हणाले, दत्त देवस्थानकडे मंदिराजवळ यात्रीनिवास उभारण्याइतकी जागा शिल्लक नाही. ट्रस्टच्या कायद्यानुसार जास्त किमतीत नव्याने जमिनी विकत घेता येत नाहीत. त्यामुळे शिरोळ नृसिंहवाडी मार्गावर या भक्तनिवासाचे बांधकाम नियोजित केले आहे. मात्र काही शासकीय कागदपत्रांची पूर्तता अद्याप होणे बाकी असल्याने तात्पुरती स्थगिती घेऊन कागदपत्रांची पूर्तता झाल्यावरच बांधकाम सुरू करणार असल्याचे त्यांनी सांगितले. श्री मुकुंद वाडीकर यांनी उपस्थित केलेला सनकादिक मंदिरांचा जीर्णोद्धार व सुसज्ज हॉस्पिटलचा प्रश्नही लवकरच मार्गी लावणार आहोत. त्यांच्याशी याबाबत सर्व मुद्द्यांवर सहमती झाली असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यांच्या सर्व सूचनांचा स्वीकार केला आहे. सर्व पुजारी वर्गाला विश्वासात न घेतल्याच्या मुद्द्यावर ते म्हणाले, देवस्थानचे एकूण 800 पुजारी सभासद आहेत. मात्र तक्रार केवळ एका व्यक्तींचीच आहे. सर्वांना विश्वासात घेऊनच देवस्थान भक्तांच्या सोयीसाठी सज्ज आहे. महापूर, कोरोना यामुळे 2019 पासून जनरल मीटिंग झाली नाही. मात्र पुढील महिन्यात जनरल मीटिंग आयोजित करण्यात आली असून या जनरल मीटिंगमध्ये विकासात्मक सुविधांसाठी सर्व चर्चा केली जाईल, असे दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी सांगितले. यावेळी देवस्थान सचिव गजानन गेंडे पुजारी, विश्वस्त संजय उर्फ सोनू पुजारी, संतोष खोंबारे, पांडुरंग रुक्के पुजारी, विपुल हावळे, शेखर गुळवणी आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी मुकुंद कृष्ण पुजारी वाडीकर यांनी जे काय आपले विचार मांडलेले आहेत त्याला उत्तर देण्याकरता म्हणून या ठिकाणी मी आज आपल्याला इथं बोलवलेलं आहे. त्या निमित्तानं काही त्यांनी जे प्रश्न मांडलेत त्यामध्ये एक भक्तनिवास उभारणीचा आहे. देवस्थानची जमीन शिरोळ रस्त्याला आहे. साधारण 2 एकर या याच्यावर ती जमीन असल्यामुळं स्वतःची जमीन आहे आपली. तिथं भक्तनिवास बांधण्याचा आमचा संकल्प आहे. त्याकरता लागणारी जी सरकारी कागदपत्रं आहेत ती कलेक्टरांच्याकडे सादर केलेली आहेत. त्यासाठी लागणारे इंजिनियर जे आहेत त्यातून तज्ज्ञ इंजिनियरची नेमणूक केलेली आहे. माती परीक्षण केलेलं आहे व मंदिर परिसरात जागा उपलब्ध नसल्यामुळे मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर हे भक्तनिवास बांधण्याचं नियोजन आहे. तिथून भक्तांना ने आण करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकल किंवा बसेस असंसुद्धा नियोजन करता येईल. त्यानंतर दुसरा त्यांचा एक मुद्दा होता की सनकादिक मंदिर जीर्णोद्धार. हल्ली वारंवार येणाऱ्या पुरामुळं, महापुरामुळं काही मंदिरं आहेत याचा जीर्णोद्धार करणं आवश्यक आहे. तो पावसाळ्यानंतर जीर्णोद्धार करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यानंतर वृक्षारोपण करणे, मंदिराच्या ज्या बागा आहेत त्या ठिकाणी वड, पिंपळ यासारखी नैसर्गिक सावली देणारे किंवा नैसर्गिक जे जे फायदे आहेत अशी वृक्ष लावलेले आहेत. नंतर लहान पायऱ्या ज्या करायच्या आहेत, म्हणजे हा घाट जो एकनाथ महाराजांनी बांधलेला आहे तो त्यावेळची गर्दी किंवा त्यावेळचे असणारा उपलब्ध दगड यात तो बांधलेला होता. अतिशय सुंदर घाट आहे तो. तसाच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी कमी उंचीच्या पायऱ्या, म्हणजे भक्त लोकांना सहजासहजी त्याचा वापर व्हावा म्हणून कमी उंचीच्या पायऱ्या वरच्या कट्ट्यापासून ते नदीपर्यंत, कारण वाडीमध्ये येणारे बरेच लोक हे पहिल्यांदा पाय धुण्याकरता जातात आणि मग दर्शन घेतात, अशी इथली पद्धत आहे. त्यामुळं नदीपर्यंत पायऱ्या करायचा निर्णय झालेला आहे. 50% काम त्याचं पूर्ण झालेलं आहे. तो दगडीच केलेला आहे, त्यात कुठल्याही प्रकारचं टाईल्स वगैरे न वापरता, मूळ त्याचा रूप न बदलता तो घाट बांधायचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर हॉस्पिटल, आत्ता देवस्थानतर्फे आपलं छोटं हॉस्पिटल आहे, पण भविष्यात अजून थोडी जागा उपलब्ध झाल्यास भक्तनिवासच्या शेजारी एखादं हॉस्पिटल करण्याचंही आमचं नियोजन आहे. याकरता मुकुंद पुजारींशी आमची चर्चा झालेली आहे. त्यानंतर त्यांनी या सर्व गोष्टींना सकारात्मकता दाखवली आहे. काही मुद्दे आहेत ते जनरल मीटिंगच्या नियोजनानं ते मुद्दे त्याच्यावर चर्चा करून काही निर्णय घ्यायचे आहेत अजून, ते पूर्ण होतील लवकरच. तसंच भक्तनिवास देवस्थानतर्फे महाप्रसादाची व्यवस्था आहे, त्यानंतर व्हीलचेअरची व्यवस्था आहे. बाकी सर्व व्यवस्था या ठिकाणी लवकरात लवकर आहेतच सध्या आता, तरी बाकीचे त्यांचे जे काही मुद्दे आहेत त्यावर चर्चा करून आम्ही त्यांचं समाधान केलेलं आहे.
मी 4-5 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतलेली होती. मी ट्रस्टी असल्या कारणाने 25 वर्ष देवस्थानमध्ये काही मुद्दे मी मांडत होतो, पण त्याच्यात काही पूर्तता मिळत नसल्या कारणाने मला पत्रकार परिषद घेणं भाग पडलं. परंतु आत्ता ती घेतल्यानंतर देवस्थानचे अध्यक्ष वैभव साळवे, जुने सचिव सोनू पुजारी यांनी आणि इतर ट्रस्टी यांनी माझ्या सगळ्या मुद्द्यांचा पूर्ण विचार करून त्याबद्दल त्यांनी सहमती दर्शवली आणि त्या गोष्टी जास्तीत जास्त लवकर करू. पाण्याचा मुद्दा जो होता तो पाण्याचा मुद्दा त्यांनी अतिशय जिव्हाळ्याने करतो म्हणून सांगितलं आहे. संचालिकांचे कामं व्यवस्थित ताबडतोब करतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याला पुढे म्हटलं त्याला पुढे आहे, पण या गोष्टी जर झाल्या तर ते याच्याशी माझ्या या सगळ्या मुद्द्याशी ते सहमत झालेले आहेत. अशा गोष्टी जर झाल्या तर ती गोष्ट देवस्थानच्या दृष्टीनं, पुजारी मंडळींच्या दृष्टीनं, पत्रकारांच्या दृष्टीनं आणि समस्त या हिंदुस्थानात राहणारे दत्तभक्त आहेत त्यांच्या दृष्टीनं ही चांगला गोष्ट होणार आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.